हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि प्रत्येक वर्षी आता जवळजवळ आम्ही 8-9 वर्ष झाले आम्ही देवी बसवतो आमच्या कॉलनीमध्ये. तर प्रत्येक वर्षीच आम्हाला नवदुर्गा करायला जायचं होत नव्हतं. 1-2 वेळा गेले होते सगळीजण आणि मी तर पहिल्याच टाईमला नवदुर्गा करायला निघाले, कारण मी फर्स्ट टाईम आत्ता नवरत्न धरलेले, त्यामुळं नवदुर्गा करायला ह्यावेळेस मी पहिल्यांदाच निघाले. तर सकाळी सकाळी 6 वाजता गाडी आली होती आणि गाडीची पूजा वगैरे करून छानपैकी नारळ वगैरे फोडून तर आता आम्ही आता नवदुर्गा करण्यासाठी निघालो आहे कोल्हापूरला. तर आमचा हा नवदुर्गा करण्याचा म्हणजे अनुभव पहिल्यांदाच आहे. तर कसा होतो आहे तर तुम्ही पुढं जाऊन नक्कीच पहा. खूप छान वाटलं नवदुर्गा करायला. आणि असं पण सगळ्या कॉलनीतल्या मैत्रिणी वगैरे एकत्र मिळून गेल्यानंतर आणि जरा जास्तच असं मज्जा वगैरे येते, आनंद मिळतो सगळ्यांना. तर दररोज दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो. तर आज म्हटलं गाडीत बसून सकाळी सकाळी तो पाठ करूया पहिला. तर आज छानपैकी आम्ही असं चाललेलं आहे आणि पाठ करायचा, पाठ पण दररोज दुर्गा सप्तशती आम्ही दररोज वाचतो. तर इथं पवार काकू वगैरे दुर्गा सप्तशतीचा पाठ आता चालू केलेला आहे गाडीतून बसूनच. म्हणजे सकाळी सकाळी आम्ही 6:30 वाजता घरातून निघालो होतो, तर एक तासाभरामध्ये सगळं वाचून होतं बोलल्या. तर जाईपर्यंत सगळं वाचून वगैरे झालेलं आहे आणि मस्तपैकी असं छान वाटलं वातावरण, एकदम असं भारी वाटत होतं सकाळी सकाळचं वातावरण. तर आम्ही आता निघाले आमच्या कॉलनीतून.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
चतुर्भुज चतुर विष्णू करी नित्य स्तोत्र भक्तीने देवी अंबिके रूप जय यश देई शक्ती काढवे हिमाचल सुतनाथा गाथासी परमेश्वरे रूप जय यश देई.
आता आम्ही कुठे आलोय? पेठवडगाव आळतेची रेणुका. चला मस्तपैकी दर्शन घेऊया आता. तर प्रत्येक मंदिरामध्ये इतकी गर्दी होती ना, खूप गर्दी होती. आणि सांगलीतून वगैरे अशा भरपूर अशा गाड्या सुटलेल्या असं ड्रायव्हर दादांनी आम्हाला सांगितलं. जवळजवळ 250 गाड्या अशा सुटलेल्या नवदुर्गेसाठी. तर आम्ही पण आता चाललो आहे मस्तपैकी गर्दीतून. जास्त काही शूट घेणं झालं नाही आहे आणि जेवढं जेवढं शूट घेता येईल तेवढं घेतलेलं आहे मी, तर तोच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मस्तपैकी दुर्गा सप्तशतीचा पाठ वगैरे झाला पहिला. आता ज्योतिबाच्या मंदिराला जायचं आहे. तर मस्तपैकी असं घाट वगैरे, त्यात डोंगर, इतकं भारी वाटत होतं ना, वातावरण एकदम मस्त वाटत होतं. थोडंसं तिथलं शूट घेतलेलं आहे आणि आता आलेलं आहे ज्योतिबाचं मंदिर. तर मस्तपैकी चला आता ज्योतिबा मंदिराचं दर्शन घेऊया आपण. चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर ज्योतिबाचं मंदिराचं दर्शन वगैरे झालं, खूप छान झालं. गर्दी पण होती भरपूर आणि डोंगरामध्ये असल्यानंतर इतकं वातावरण छान होतं, धुकं वगैरे पडलेलं, इतकं भारी वाटत होतं ना सकाळी सकाळी. एकदम मस्त दर्शन असं आमचं झालं. आणि सगळ्या मैत्रिणी एकत्र जमलं म्हटलं की थोडंसं मस्ती दंगा हे होणारच. म्हणजे आम्ही तशी काहीच केलेली नाही आहे, फक्त देवीची गाणी वगैरे लावली, छानपैकी थोडंसं एन्जॉय केलं गाडीमध्ये.
तर भारी वाटलं, सगळीजण असं एकत्र फिरायला गेले की छान वाटतं. तर आता आम्ही ठरवले प्रत्येक वेळेस एक 6-6 महिन्यांनी ट्रिप काढायचं. तर बघूया आता कसं कसं प्लॅनिंग होतं ते. तर एवढ्या सगळ्यांमध्ये एक कमी जाणवत होती, मनीषा. मेन मनीषा आज येऊ शकली नाही नवदुर्गा करण्यासाठी, कारण तिचंसुद्धा नवरत्न असतं. पण तिला थोडंसं पार्लरचं काम असल्यामुळे ती येऊ शकली नाही, नाहीतरी अजून जरा चार चांद लागले असते, एकदम छान असं थोडंसं जास्त एन्जॉय करता आलं असतं. पण ती मेन नव्हती, त्यामुळे तिची कमी जाणवत होती आम्हाला सगळ्यांनाच. तर असं नेक्स्ट टाईम ती नक्कीच येईल. आणि छानपैकी असं आमचं आता चाललं आहे देवदर्शन वगैरे. फक्त ज्योतिबाचं मंदिर आणि रेणुका देवीचं मंदिर झालेलं आहे आणि आता बाकीचे जे काही महालक्ष्मी वगैरे आहेत ना, तर सगळ्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तर खूप छान असं म्हणजे गर्दी जास्त असल्यामुळे शूट जास्त घेणं झालं नाही आहे, तरी पण थोडं थोडंसं घेतलेलं आहे. तर चला मस्तपैकी आता आपण ज्या काही देवी राहिल्यात ना, तर त्याचं दर्शन वगैरे घेऊया आता. तर सकाळी सकाळी वातावरण खूप भारी वाटत होतं आणि जसं जसं 11-12 वाजतील ना, तसं ऊन भरपूर असं म्हणजे पायाला चटके बसायला लागले. आणि जे काही आता उपवास करतात नवरात्रीचे, त्याच्यामध्ये काही जणी चप्पल वगैरे घालत नाहीत, तर आम्ही सुद्धा चप्पल वगैरे अजिबात घालत नाही 9 दिवस. तर थोडा महालक्ष्मीचं दर्शन वगैरे घ्यायला गेलो ना अंबाबाईचं, इतके पाय भाजले ना, खूप पाय भाजले आणि गाडी मंदिरापर्यंत पोहोचत नव्हती. त्यामुळे त्यांना पार्किंगची सोय पण तिथं जास्त नसल्यामुळं ना, तर लांब असं थांबावं लागत होतं गाडी घेऊन दादांना. तर आम्हाला परत चालत चालत जावं लागायचं. तर पाय वगैरे सगळ्यांचे भाजले, तर एकदमच चटके बसत होते दुपारनंतर. आणि त्याच्यानंतर मग 3-4 वाजता काही वाटलं नाही, परत नॉर्मल झालं आणि परत सगळ्या देवदर्शन वगैरे छान झालं. तर प्रत्येक देवी असं म्हणजे मेन रोडलाच नाही आहेत आणि असं शेतामध्ये वगैरे सुद्धा देवी आहेत. तिथं गाडीच अजिबात पोहोचत नव्हती, कारण ड्रायव्हर दादा पण जिथं गाडी जात होती ना तिथंपर्यंत घेऊन गेले, पण ट्रॉफिक इतकं भरपूर होतं ना, गाडी लावायला सुद्धा जागा नव्हती त्यांना. तर छानपैकी असं आता आम्ही एक शेतामध्ये देवी आहे, तर तिथलं दर्शन घ्यायला निघालो आहे.
दिसलं दिसलं मला. पाणी बघितलं ना, लई जाऊ वाटतंय पाण्यात.
तर कोल्हापूरची महालक्ष्मी, तर तिथं आम्ही आत्ता आलेलो आहे दर्शन घ्यायला. तर खूप गर्दी होती, म्हणजे खूप म्हणजे खूपच गर्दी होती तिथं. तर दुपारचे आता 2 वाजले होते. सर्व देवींचं दर्शन वगैरे घेऊन यायला आणि त्याच्यानंतर मस्तपैकी असं फराळचं जे काही सगळ्यांनी आणलं होतं, कुणी जेवण आणलं होतं, सगळ्यांचेच काही उपवास नव्हते, त्यांनी जेवण वगैरे असं आणलेलं आणि आम्ही फराळचं घेऊन गेलो होतो. तर जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आणि पद्मावती मंदिर आहे ना, तर तिथं गेलेलं आहे आम्ही सगळीजण. तर प्रत्येक मंदिरामध्ये अशी गर्दी होती, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. तर काल कलर होता पिवळा कलर, त्यामुळे प्रत्येक मंदिरामध्ये जिथं जाईल तिथं सगळ्या महिलांच्या अंगावरती पिवळ्याच कलरच्या साड्या होत्या. जिथेही बघितलं तर सगळीकडे पिवळं पिवळं असं दिसत होतं.
गर्दी आहे ना आता 2-4 दिवस.
तर इथं सुद्धा रोडवरती इतकी गर्दी होती ना, एकदम गर्दी होती. आणि इथं सुद्धा आम्हाला 1-1.5 किलोमीटर आम्हाला चालत जावं लागलं देवीसाठी. तर लास्टला आम्ही टेंबलाई देवीचं दर्शन असं घेतलेलं आहे आणि आता निघालो आहे घरी. तर दिवसभर छान असं दर्शन घेतलं, काही वाटलं नाही. आणि घरी जाताना सगळ्यांचेच पाय दुखत होते, सगळ्यांचा स्टॅमिना पूर्ण संपलेला. तर निघालो आता घरी. संध्याकाळचे वाजले असतील 7 वाजले होते आणि घरी जायला आम्हाला 8-9 वाजले.
चला, फायनली नवदुर्गेचं दर्शन झालेलं आहे. जाऊया घरी आता आपण आपल्या आपल्या.
Go to Sangli.
Go to Sangli. Bye bye.
तर कुठेही जावा, फोटोशूट झालंच पाहिजे. तर छानपैकी आम्ही असं फोटो घेतलेले आहेत आणि जिथे जिथे वेळ मिळेल तिथे आम्ही फोटो असे घेतलेले आहेत. तर छानपैकी आज आम्ही असं नवदुर्गा देवींचं दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्हालासुद्धा थोडंसं दर्शन दिलेलं आहे. जिथं जिथं शूट करायला आम्हाला वेळ मिळेल तिथं तिथं आम्ही शूट केलेलं आहे. चार्जिंगसारखं उतरायचं, त्यामुळे गाडीत थोडंसं आम्ही चार्जिंग वगैरे लावून परत आम्ही शूट वगैरे घ्यायचं. तर मस्तपैकी हा आजचा दिवस आम्ही फुल एन्जॉय केलेला आहे. एन्जॉय म्हणजे देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यात थोडीशी मस्ती मज्जा ही सुद्धा केलेली आहे आणि सर्वजण एकत्र असल्यामुळे खूप मज्जा आली. तर छानपैकी असं आम्ही आज दिवस आमचा गेलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते.